प्रियांकाने आम्हाला सासू सुनांना स्वयंपाकाला लावलंय आणि आम्ही
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आपलं घर पूर्णपणे सेट झाले, काही वस्तू घेतल्या आहे, कारण काही वस्तू खरेदी करायच्या होत्या. सगळं तुम्हाला घर दाखवणार आहे, पण थोडा वेट करावं लागेल. आणि चला, आज मामा मावशी ते सगळे काही घर बघायला येणार आहे, वहिनी येणार आहे. तर आज सौरभ भाऊ आणि वहिनीच्या साखरपुड्याला एक महिना कंप्लीट झाला. तर चला, त्या संदर्भात म्हणा छोटीशी पार्टी. तर सगळे घरी येणार आहे ना, तर सगळ्यांना म्हटले जेवायलाच या. तर मम्मी तर लवकर आलेली आहे आज आणि स्वयंपाकालाही लागलेली आहे.
स्वयंपाक करते.
मस्तपैकी पनीरची भाजी, साधा भात आणि
जास्त पनीरची भाजी बनवायची आहे.
हो, इकडं आई टॅमॅटो कापते, मम्मी ही पोळ्या करते आणि पनीरची भाजीची तयारी मस्तपैकी झालेली आहे. कांदा वगैरे कापलेला आहे. आता सगळ्यांसाठी ते चहा ठेवलेला आहे. भात झाला पण का? भातही झालेला आहे. साक्षी वहिनीही आलेल्या आहे आणि आल्या आल्या मस्त पोळ्या करायला लागले आहे.
आल्या आल्या प्रियांकाने आम्हाला सासू सुनांना स्वयंपाकाला लावलंय आणि आम्ही पण करतोय, कारण पनीरची भाजी माझ्या हातचीच खायची त्यांना.
हो, आणि या खूप छान मस्त पोळ्या करतात, त्यामुळे. एवढं सगळं काय पनीर आणलेलं आहे. आता मम्मी मस्त तयारी करते पनीर भाजीची.
आणि खूप पाहुणे येणार आहे आणि त्यातले पाहुणे तुमच्या आवडीचे पण आहे. नक्की बघा कोण येणार आहे.
Happy 1 month engagement anniversary. मग पार्टी पास झाल्याची. बापरे, कंजूस आहे लई. साई, साई कुठं आहे? आणि आज पण आपलं एक पार्सल आलेलं आहे, तर सौरभ भाऊने आलेला बॉक्समध्ये आलेलं आहे. तर चला आता ओपन करूया. कर ओपन, चल तुझ्या हाताने. ए साई, साई मामा तू खोल ना. सौरभ, ए तुझ्या साखरपुड्याला आज एक महिना झाला ना, तुझ्यासाठी गिफ्ट आहे, चल. <laughs> हो.
Surprise surprise surprise. Saurabh भाऊसाठी मी गिफ्ट दिलंय, पण ते मग इथंच राहिलेलं बहिणीच्या घरात.
हा. काय हे गिफ्ट?
हो, हे गिफ्ट.
हम्म?
हा, मी सांगितलं तसं सफेद.
फाडू का डायरेक्ट?
काय आणलं सई?
ठीक आहे. हम्म. असं आहे ना?
हो, असं आहे.
हे शिकू आहे.
किचनसाठी घेतलेलं आहे मी हे, आणि त्याचे ते बाय झाकण तिथे.
नव्हतं एवढं छान मसाला छोटा छोटा असेल असं, पण भरपूर आहे ना. आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे.
भरलं की भारी दिसेल. आता काय भरायला आपल्याकडं?
मग मस्त आहे ना हो, 300 रुपयाच्या मानाने छान आलं ना. मिरची मसाला केला का? हा, नाही, मिरची मसाले चांगले.
खडे मसाले ठेवण्यासाठी आपले काही मसाल्याचे पदार्थ वगैरे तर हे याच्यामध्ये ठेवू शकतो, चटण्या वगैरे, तर जे आपल्याला डेली लागतं. तर अशा तर म्हणजे एकदम इझिली आहे, जास्त अवघड पण नाही काढण्यासाठी. तर खूप छान भेटलं मला ते मिशो ॲपवरनं 300 रुपयाला. तर आता नवीन घरामध्ये सगळे काही तयारी चालू होती. मिस्टर वॉच लावून म्हणजे वॉच वगैरे फोटो वगैरे सगळं काही लावायचं होतं, तर मिस्टरांनी वॉच वगैरे लावून दिलं. तर आता मामी आलेले आहे.
हो.
हे पाहुणे येणार होते, माझ्यासाठी काय घेऊन आले?
काय आणणार स्पेशल तुमच्यासाठी?
आजीच्या नर्सरीतून ट्री घेऊन आले का?
बाहेर खूप किंमत आहे.
हा, मला फ्रीमध्ये भेटले एवढे सगळे काही. आजीने सगळे माझ्यासाठी तयार करून ठेवले ते.
याच जास्वंदीचं फुल आहे ना, खूप छान आहे.
हा, लाल लाल आहे का ते तुमच्या इथं असतं ते आहे का?
आमच्या जास्वंदीचे आम्ही कलम केलाय तो.
हो का? मला खूप गरज होती यांची आता सध्या. आणि हे बटन गुलाब आहे वाटतं ना?
बटन गुलाब नाही का तो आमच्या इथं मोठा आहे तो, सफेद आणि गुलाबी दोन्ही मिक्स आहे.
हा, सफेद.
एक वेळेस सफेद येतो, एक वेळेस गुलाबी.
दोन्ही मिक्स आहे का? मोगरा आहे हा, आणि ही कृष्ण तुळस. छान, thank you so much मामी.
Welcome.
मामी. तर बाहेरचा व्ह्यू खूप बघण्यासारखं असतो सायंकाळच्या वेळेस, तर बघितला ना. तर आता इकडे मम्मीची भाजी वगैरे टाकून झाली होते. बाबा, काका, सौरभ भाऊ, आजी, मामा, मिस्टर सगळे काही आलेले होते. आता मामा आणि मिस्टर तुम्हाला घरामध्ये दिसत नाही आहे, तर एक वस्तू ते आणण्यासाठी गेलेले होते. तर नवीन घरासाठी पुन्हा एकदा खरेदी, तर भरपूर अशी खरेदी चालू आहे. तर सगळं काही तुमच्यासोबत शेअरच करते. तर एका ताईंची कमेंट होती की ते ग्रीन मॅट आहे ना, ते कितीला बसलं? तर ते 200 रुपयाला बसलं मला. तर 250 सांगितले होते, पण 200 रुपयाला दिलं त्यांनी, कारण ते ना कट केलेलं होतं, नाही तर असं ना कटिंग केलेलं नाही, एवढा पीस भेटत नाही, तर तो आपल्याला कट करून मीटरवर घ्यावा लागतो. तर मस्तपैकी छान आपली पनीरची भाजी तयार झालेली होती. तर एका ताईंची कमेंट अशीही होती, खरंच त्या माझ्या मम्मीही मला बोलली तेच आणि ताईंनीही त्याच बोलल्या आणि खरंच माझ्या मनातलं त्या कमेंटमध्ये माझ्याशी बोलल्या की देवाला तू नवीन घर दिलं आणि देवाने तुलाही मस्त छान अशा घरामध्ये तुला राहायला नेलं. तर खरंच खरंच हे मला खूपच जास्त पटले, कारण मी देवाला आत्ताच देवघर दिलं आणि देवाने छान मस्त रेंट नक्की होईना पण छान मस्त आम्ही एरियामध्ये नवीन घरामध्ये राहायला गेलो आणि नवीनच आहे हे घर, कोणी राहिलेले सुद्धा नाही. आमचं जुनंही घर मस्त आणि छान होतं. तर काही सोयीनुसार आम्ही इकडे राहायला आलेलो आहे. तर जे आमचं गावाकडचं घर होतं ना कुंदेवाडीतलं, ते आमचं स्वतःचं घर आहे आणि हे आम्ही रेंटने घेतलेले. तर मस्त असा गरमागरम पावडे झालेले होते. मावशी, आजी, शिव, अंशू, मम्मी, आई सगळे काही आता इथे माझ्या बेडरूममध्ये बसलेले. तर एका ताईंचीही कमेंट होती की 2 BHK आहे ना, तर एक आई मामा त्यांच्यासाठी बेडरूम देत, तर त्यांचंच आहे एक बेडरूम आणि एक आमचा. तर असे 2 बेडरूम आहे आणि एक हॉल, एक किचन आणि किचनच्या शेजारी मस्त गॅलरी. सगळं काही होम टूर करणार आहे, पण अजून आहे ना थोडीशी तयारी चालू आहे ना, तर प्रत्येक रूम आपल्याला थोडासा डेकोरेटिंग करायचा आहे. तर सगळं काही झाले ना, तुम्हाला होम टूर नक्की येईल आणि खरंच तुम्हालाही आवडेल. तर अजून हा एक बेडरूमच्या इथेही मोठी गॅलरी आहे, ती पण खूप छान असा प्लेस आहे. तर इकडे पण आहे ना राहुल, सौरभ भाऊ, बाबा बसलेले होते, त्यांनाही मस्त गरमागरम पावडे दिले वहिनींनी. आणि इकडं मम्मीन तेही त्यांनाही मस्त त्यांचा नाश्ता झाला आणि म्हणजे बरा म्हणजे अजून जेवणाला वेळ होता, मामा आलेले नव्हते, तर त्यांची सगळेजण वाट बघत होते. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त पावड्याचा नाश्ता केला. हा आमचा सगळ्या फॅमिलीचा फेवरेट मेनू मसाले भात पावडे. पण आज मसाले भात नाही काही नव्हता केलेला, आज पनीरची भाजी, कारण सगळ्यांना मला पार्टी द्यायची होती त्यामुळे. तर पनीरची भाजी पण सगळ्यांची फेवरेट आहे.
आवडे नाही, आज मेनू चेंज केलाय घरासोबत.
नाही हां, <laughs> घरासारखं इतका चेंज झाला तो.
आज पनीरची भाजी आणि पाववडे असा मेनू आहे.
हो, काय म्हणता? हां,
बिना
फॅन घेऊन आले का तुम्ही?
हो. तीन आणले.
3 आणले, 3 रूममध्ये. तुला जास्त गरम होतं ना, त्यामुळे लवकर सांगितलं.
बरं, आता झोपायला पाहिजे सोय माझी.
हां, हा हॉलमधला I think. हा बरोबर ओळखलं का मी?
प्लीज.
तर नवीन तीन फॅन घेऊन आले. तर मिस्टर आणि एक मामा गेलेले होते घेण्यासाठी. तर दोन बेडरूममध्ये, एक हॉलमध्ये. तर हॉलवाला तर रिमोटवाला आहे, म्हणजे बसल्या बसल्या आपल्याला फॅन लावता येईल असा काही फॅन आणलेला आहे. तर तो आता सगळं काही फिटिंग करत होते. तर बाबा, मामा, काका, राहुल सगळ्यांनी मिळून फॅनही फिटिंग करून दिले. तर माझे बाबाही पहिले म्हणजे आता रिटायर झालेले वायरमॅन होते, त्यांना सगळे काही माहिती आहे ना. तर ते मामाला सांगत होते. सर, राहुल, मामा आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून मस्त माझे तिन्ही रूममध्ये फॅन फिटिंग करून दिले. तर जेवायला सगळेजण त्यांना म्हणत होते गरम गरमागरम पावडे काही, पण मामा ऐकतच नव्हता. मामा म्हटले की फॅन लावल्यावर मस्त हवेशीर मी जेवण करेल.
ए, ऐक ना आता.
हो.
ऐक ना, जरा फॅन लागला तर थोडं आम्हाला गार वाटेल, जेवण पोटभर जाईल. थांब ना जरासं, तू असं काय करतो? तुला आम्ही अपुरे जेवण वाटतं का? केलास का साहेब बघ तू. थांब ना, फॅन लावतो मी. 10-15 मिनिटात फॅन लावतो.
अय मम्मी, अगं रिमोटचा फॅन आणलाय तो, आता इथंच बसणार आहे आणि रिमोट दाबणार आहे.
हो, स्क्रूड्रायव्हर द्या बुवा, आपली पिशवी कुठे आहे?
तर मामा बोलले आता 15 मिनटात मी फॅन फिटिंग करतो, त्यानंतर जेवण करू, मग मागच्या रूममधले दोन नंतर फिटिंग करू. तर चला आता मामा ते फॅन फिटिंग वगैरे करताय. तर कसे वाटले फॅन कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच पटकन होऊन गेले सगळे काही फॅन फिटिंग. आणि तर गरम गरम पावडे तळून ठेवलेले आहे, पापड वगैरे भाजी सगळं काही झालेलं आहे. आणि आता बायकांना बसून दिले, कारण सगळे काही काका मामा सगळे फॅन बसवत आहेत, तर नवीन फॅन घेऊन आलोय. तर मामाचं म्हणणं आहे मस्त फॅन लावल्यावर हवेशीर गरम गरम पावडा खायचा आहे मामी.
मामा कोणाचे ते? तुमचे, म्हणून ते ऐकणार नाही.
माझे मग. मग तुमचं म्हणणं गरम मिठात खायचं का असं गरम होत?
अहो मग जेवून घ्यायचं म्हणजे मग मोकळं होतं ना आवरायला, असं असं माझं म्हणणं.
असं म्हणणं होतं. पण आता माझा मामा फॅन लावल्याशिवाय अजिबात जेवणार नाही, ते पण रिमोटचं फॅन आहे. हे बघा, तर हे रिमोटवरचा फॅन. तर तिथे ना सगळे काही नंबर दिले जातात आणि वरती ना आपण दोन व फॅन केला की तिथे दोन लाईट लागतात, तीन व केला की तीन, असा काही आपला फॅन. तर छान आहे, छान कंपनी पण भेटली आहे आणि वॉरंटी गॅरंटी पण आहे आपल्या फॅनची, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर हॉलमध्ये फिट केलेला आहे. आता आम्ही सगळे जेवेपर्यंत दोन्ही रूममधलेही छान मस्त फिटिंग वगैरे करत होते. तर आता हॉलमध्ये फिटिंग वगैरे झाल्यानंतर सगळं काही मग काका मामा त्यांना जेवायला वाढून दिलं. तोपर्यंत मम्मी त्यांचं जेवण झालेलं होतं. म्हटलं यांना फॅन फिटिंग होईपर्यंत मम्मी त्यांचंही जेवण होईल. नंतर वहिनी, मी, मामी तर आम्ही सगळे काही लास्टला जेवण केलं. तर बसल्या बसल्या म्हणजे सोफ्यावर बसल्या बसल्या आपल्याला फॅनही चालू करता येईल. तर विविध अशा नवीन नवीन टेक्निक निघत आहे. Bye bye. मामीला बाय बाय कर ग. मामाला करायचंय, मामाला करायचंय.
पादे ना, पादे मग तिला.
चल पटकन खाली. हे पण. तर 10, 10:30 वाजले होते. जेवण वगैरे करता करता सगळं काही मामी वहिनी त्यांनी सगळं किचन वगैरे माझं सगळं काही क्लीन करून दिला. त्याशिवाय त्या अजिबात घरी गेल्याच नाही. तर आता इकडे बेडरूममधले फॅन फिटिंग झाले होते आणि वहिनींनाही सौरभ भाऊ सोडवायला गेला होता, कारण टाईम झालेला होता. तर सगळे काही ना म्हणजे आता थकले गेले होते खरंच, कारण कधीपासून ते फॅन फिटिंग करताय ना. आणि इकडे पण आता एका बेडरूममधलं झाल्यानंतर त्या दुसऱ्या बेडरूममध्ये तर सगळेजण खूप हेल्प करतात आणि सगळेजण म्हणजे कोणाला बोलवायला लागतच नाही. तर जेवण वगैरे सगळं काही झालेलं आहे आणि आता नवीन फॅन आणले तर हॉलमध्ये लावलं आहे. आता या बेडरूममध्ये लावलेलं आहे. मस्त हवा येते या फॅनची ना. आणि आता तिकडच्या रूममध्ये लावायचं. आता चालली फिटिंग वगैरे. बाबा, मामा, राहुल, सौरभ भाऊ, मिस्टर, सागर मामा सगळे काही आले. सगळेजण करताय फिटिंग.
मस्त उभं राहिलं. पूर्ण उभं राहील. बापा उभं राह. अण्णा तुला तू उभा राहा. थांब. तू वरची जाऊन दे म्हणजे. याच्यावर खालचं काढून घ्या आधी.
हे फॅन बंद कर बटन.
बंद आहे, बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
घरी जायचंच आहे पिशवी
बाई, चला येऊ का? Good night, sweet dream, take care.
हा?
पुन्हा या पुन्हा.
हो.
बाय. परत ये तू निवांत.
बाय. एक कॉपी दे ना, चाल ना.
आजी झाड वगैरे लावताना हे बघा पुन्हा.
चाल ना, एक कॉपी दे ना गं.
नाही माहित मला.
तू कर.
ए साई, माझा फोन.
तू दे.
येऊ का?
हो, बाय बाय.
येऊ का?
Thank you मामा.
आज जोरात पार्टी झाली. हा? मला तर असंच वाटतंय, पण काय आहे, आता यांना न्यायला कोणी नाही. ते हातला आगे गाढवाच्या पायात अशी गोष्ट झाली.
जा. हो. आणले.
मी हा रोज येऊ.
तर चला, सगळ्यांचे जेवण झाले, फॅन बसून झाले, तर आता तेही निघाले, तर वेळ झालेला होता. तर चला, इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर खूप भारी वाटलं. तर इथे राहायला आले ना, सगळेजण येतात, जातात, बसतात आणि मस्तही वाटतं. तुम्हालाही छान वाटतं ना? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, माझे नवीन फॅन कसे वाटले, माझी खरेदी कशी वाटली, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, इथंच व्हिडिओची एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.